तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर रेशन कार्डची ई के वाय सी तुमच्या घरातील किती सदस्यांची बाकी आहे व किती जणांची झालेली आहे, तर हे कशा प्रकारे चेक करायचं ही माहिती आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअरवर यायचं आहे. प्ले स्टोअरवरती आल्याच्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे मेरा रेशन टू पॉईंट ओ हे ॲप. हे ॲप सर्च केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता हे आहे ते ॲप. हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्याच्यानंतर हे ॲप तुम्हाला ओपन करायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा इंटरफेस या ॲपचा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आपल्याला आता या ॲपमध्ये लॉग इन करायचं आहे. तर लॉग इन करण्यासाठी खालील तुम्ही पाहू शकता एंटर your Aadhaar number, येथे आपल्याला आपला आधार नंबर जो आहे तो टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर हा कॅप्चा आपल्याला येथे टाकून द्यायचा आहे. Log in with O T P याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता आपला O T P send successfully झालेला आहे. आता आपला ओ टी पी आलेला आहे, आपण तो आता येथे टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि व्हेरीफायवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर O T P verified successfully अशा प्रकारचा मेसेज आपल्याला स्क्रीनवर डिस्प्ले होत आहे. आपल्याला ओके करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. क्रिएट पिनची स्टेप जी आहे ते आपल्या आपण स्किप करत आहोत. तुम्हाला जर पिन क्रिएट करायचा असेल तर तुम्ही तो क्रिएट करा, आपण स्किप करत आहोत. स्किप केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची आपल्या रेशन कार्डवरील जो मुख्य सदस्य आहे त्याची डिटेल्स तुम्हाला वरती एका कार्डवरती दाखवली जाणार आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला बरेचसे ऑप्शन देण्यात येणार आहे. तर त्याच्यामधून आपल्याला मॅनेज फॅमिली डिटेल्स याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्या फॅमिलीमधील सर्व सदस्यांची माहिती आपल्याला इथे दाखवली जाणार आहे. त्यांचं नाव, आधार के वाय सी पूर्ण आहे की नाही याचं स्टेटस त्याच्यापुढे तुम्हाला दाखवलं जाणार आहे. त्याच्या खाली मोबाईल नंबर असेल, मेंबर I D असेल आणि आधार नंबर असेल. तर अशा प्रकारची माहिती आपल्याला येथे या स्क्रीनवर दाखवली जाणार आहे. याच्यामधून आपण पाहू शकतो आपल्या रेशन कार्डमधील किती सदस्यांची ई के वाय सी झालेली आहे किंवा की किती सदस्यांची ई के वाय सी झालेली नाही. तर अशा प्रकारे आपण के वाय सीची माहिती जी आहे ती आपल्या रेशन कार्डवरील अशा प्रकारे पाहू शकतो. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.